जो राहुल गांधीची जीभ छाटेल त्याला अकरा लाखाचे बक्षीस देणार असं संजय गायकवाड म्हणाले आहेत. त्यांच्या या वक्तव्यावरून राज्यातील काँग्रेस नेत्यांकडून संताप व्यक्त केला जातोय. राहुल गांधी यांना मागासवर्गीय, आदिवासीसह इतरांचे शंभर टक्के आरक्षण संपवायचे आहे. त्यांनी आरक्षण संपवण्याची भाषा केल्याने त्यांच्या मनातलं ओठावर आलं आहे. यामुळे काँग्रेसचा खरा चेहरा आणि पोटातील मळमळ बाहेर आली आहे. आपण मागासवर्गीय आणि ओबीसीचे हाल पाहत आहोत. आज त्या समाजाला आपल्यासोबत आणण्याची गरज आहे. त्यांचे दुःख आणि आत्मीयता यातून हे स्टेटमेंट केले आहे, असं स्पष्टीकरण संजय गायकवाड यांनी आपल्या वक्तव्यावर दिलं आहे. दरम्यान संजय गायकवाड यांच्या वक्तव्यावर भाजपने हात झटकले आहेत. संजय गायकवाड यांच्या वक्तव्याचं समर्थन करत आहे नाही असं भाजप नेते चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटले आहे. तसंच आरक्षण रद्द करू असं राहुल गांधी म्हणाले. नेहरू, राजीव गांधी, आता राहुल गांधी. काँग्रेसच्या तीन पिढ्यांच्या जे पोटात होतं त्यांचं आज ओठावर आलेलं आहे. एनडीए सरकार संविधान बदलणार असं वक्तव्य करत होते. खरं तर काँग्रेसचा खरा चेहरा समोर आला आहे. खऱ्या आरक्षणाचे मारेकरी हे काँग्रेस आहे, अशी टीकाही चंद्रशेखर बावनकुळे यांनी केली आहे. तुम्ही चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा.